Hello student, welcome in a Sahaj Shikshan. So student, आज आपण इयत्ता सातवीचा विषय आहे बालभारती मराठी, यामधली ही सातवी कविता आहे माझी मराठी. तर या कवितेचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर याच्या आधी सगळे जे धडे कविता आहेत यांचे स्वाध्याय ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. स्वाध्याय इयत्ता सातवी मराठी ही प्लेलिस्ट तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये सगळे स्वाध्याय बघू शकता. तर आता आपण प्रश्न पहिला सुरुवात करूया. खालील आकृत्या पूर्ण करा. त्यामध्ये अ, कवयित्रीचे मराठी भाषेशी नाते ते कसे आहे, तर उत्तरामध्ये लिहायचं आहे आई व मुलीचे. त्यानंतर आ, खरा भाग्यवंत. उत्तर लिहायचं आहे मराठी भाषेचे अमृत ज्याने प्राशन केले आहे तो खरा भाग्यवंत. त्यानंतर ई प्रश्न, मराठी भाषेची वैशिष्ट्ये. रत्न कंचनाच्या मोलाची, उष्ण लोखंडासारखे आणि शीतल चांदण्यांसारखी. त्यानंतर पुढील प्रश्न ई, मराठी भाषेसाठी कवितेत आलेले शब्द. आई, अमृत आणि ओवी. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला असेच स्वाध्यायाचे व्हिडिओ अजून हवे असल्यास कमेंट बॉक्समध्ये तो स्वाध्याय तसेच इतर विषयाचे सुद्धा स्वाध्याय हवे असल्यास तशी कमेंट नक्की करा. प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या अर्थांच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. अ, विविध बोलीमुळे मराठी भाषा समृद्ध झाली आहे. तर कवितेमध्ये यासाठी ओळ दिलेली आहे, लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. पुढील प्रश्न आ, माझ्या मराठीची ओवी दूर देशातही ऐकायला मिळते. तर विद्यार्थ्यांनो, कवितेमध्ये यासाठी ओळ दिलेली आहे, दूरदेशी ऐकू येतं माझ्या मराठीची ओवी.
पुढे प्रश्न तिसरा, खालील कवितेच्या ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा. माझी भाषा माझी आई अर्थभावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. तर आता बघा याचे उत्तर. माझी भाषा हीच माझी आई आहे, तिच्यामुळेच माझ्या भावनांना अर्थ येतो, तिच्या ऋणात राहावे, तिला कधीच विसरू नये. तर असा याचा अर्थ आहे. प्रश्न चौथा, खालील शब्दांचा उपयोग करून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण आता याचे वाक्य तयार करूयात. पहिला शब्द त्यांनी दिलेला आहे तो आहे ऋण. तर आता याचं वाक्य काय केलं बघा आपण. वनस्पतींचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. तर ऋण म्हणजेच काय असतं? उपकार. मग आपण वाक्य वनस्पतींचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. दुसरा शब्द त्यांनी दिलेला आहे थोरवी. यासाठी आपण वाक्य तयार केलेलं आहे, माझ्या मराठी भाषेची थोरवी महान आहे. तिसरा शब्द दिलेला आहे उतराई. तर त्यासाठीचे वाक्य बघा, आईच्या उपकारातून कोणीही उतराई होऊ शकत नाही. चौथा शब्द दिलेला आहे भाषा आणि याचं वाक्य आपण केलं आहे, माझी मराठी भाषा हीच माझी आई आहे. पुढचा भाग आहे, खूप इंटरेस्टिंग भाग आहे, तो आहे खेळूया शब्दांशी. तर बघूयात यामध्ये काय काय विचारलेलं आहे. प्रश्न पहिला, कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहा, जो की खूप सोपा प्रश्न आहे. पहिला, आई साठी यमक जुळणारा शब्द आहे देई. त्यानंतर भिजली साठी यमक जुळणारा शब्द लिहिला आहे आपण सजली. तसेच थोरवी साठी यमक जुळणारा शब्द आहे ओवी.
आता त्यानंतर प्रश्न विचारलेला आहे, खालील तक्त्यात तुमच्या आवडत्या सणांची नावे लिहून त्यानिमित्ताने तुमच्या मित्रमैत्रिणींसाठी शुभेच्छा संदेश तयार करा व लिहा. तर आपण आता हा तक्ता अशा पद्धतीने पूर्ण करत आहोत. सण आणि संदेश. तर सण गणेश चतुर्थी, तर त्यासाठी आपण संदेश काय देणार, काय शुभेच्छा देणार? बाप्पाच्या आगमनाने आपल्या जीवनात भरभरून सुख, समृद्धी, ऐश्वर येवो हीच गणरायाकडे प्रार्थना. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर गुढीपाडवा हा सण असेल तर आपण काय संदेश देतो? स्वागत नववर्षाचे, आशा आकांक्षाचे, सुखसमृद्धीचे, पडता दारी पाऊल गुढीचे. त्यानंतर जर दिवाळी सण असेल तर आपण काय शुभेच्छा देतो? नवा दिवस नवा ध्यास, सर्वत्र सुरू झाली दिव्यांची आरास. दीपावली निमित्त तुमच्या परिवाराला शुभेच्छा खास. त्यानंतर दसरा हा सण असेल तर लाखो किरणी उजळल्या दिशा, घेऊनी नवी उमेद नवी आशा, होतील पूर्ण मनातील सर्व इच्छा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच रमजान ईदसाठी अल्लाह ताला पूर्ण करो तुमच्या सर्व इच्छा, तुमच्या घरात आनंद नांदो हीच आमची सदिच्छा. नाताळसाठी आनंद घेऊन नाताळ आला, निसर्ग हर्ष उल्हासी बहरला, सुखसमृद्धी लाभो तुम्हाला हीच विनंती येशूला. आणि रंगपंचमीसाठी बघा या ठिकाणी रंगले असा आहे, रंगले सुरले क्षण जेवढे, आनंदाने जगत जाऊ, रंगात रंगुनी होळीच्या हर्ष उधळत राहू. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा विद्यार्थ्यांनो, किती छान आपण सण आणि त्याबद्दलचे संदेश यासाठीचा हा व्यवस्थित तक्ता पूर्ण केलेला आहे. धन्यवाद. तसेच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.